बॉलिवूडचे झकास अभिनेते anil kapoor हे प्रेक्षकांचे आवडते अभिनेते. त्यांनी नेहमीच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. anil kapoor सध्या बिग बॉस OTT 3चं सूत्रसंचालन करतायत. या निमित्ताने दिलेल्या एका मुलाखतीत ते अभिनेते laxmikant berde यांच्याबद्दल व्यक्त झालेत. laxmikant बेर्डेजी खूप मस्त माणूस होते. त्यांच्यासोबत मी बेटा या चित्रपटात काम केले. त्यांच्यासोबत काम करायला एक वेगळी मजा आली. त्यांचा स्वभाव खूप छान होता. एकदा laxmikant berde यांनी मला फोन केला. हमाल दे धमाल हा मराठी सिनेमा ते करत होते. या सिनेमात मी पाहुण्या कलाकाराची भूमिका साकारावी अशी त्यांची इच्छा होती. मी त्यांना लगेच होकार कळवला. हमाल दे धमाल सुपरहिट झाला, सिल्वर जुबली झाला. माझा पहिलाच मराठी चित्रपट आणि तोही सिल्वर जुबली झाला. हे भाग्य मला laxmikant berde आणि या सिनेमामुळे मिळालं, असं anil kapoor यांनी म्हटलंय. तर हमाल दे धमाल हा सिनेमा जेव्हा मी स्वतः बघितला तेव्हा मला खूप मजा आली. मराठीतला हाच माझा फेवरेट सिनेमा आहे. त्यामध्ये मी काम केलं म्हणून तो माझा आवडता सिनेमा आहे असं नाहीये, तर laxmikant berde यांच्यासोबत मी पहिल्यांदा मराठीमध्ये काम केलं म्हणून तो माझा आवडता सिनेमा आहे, असंही त्यांनी यावेळी म्हटले. laxmikant berde यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.